जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे ताल सुरांचे. रसिकहो, ज्येष्ठ हार्मोनियम वादक मकरंद कुंडले आणि ज्येष्ठ तबलावादक धनंजय पुराणिक आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे ताल सुरांचे या मालिकेत.
खरं सांगायचं तर कुठलाही साथ संगतकार हा उपजतच असतो.
हां. हां, हां.
त्याला असं कोणी शिकवत नाही अशी साथ कर वगैरे, ते वरनं घेऊन यायला लागतं.
हं, हं, हं. हं.
अनेक मान्यवर कीर्तनकार, गायक कलाकार यांचा यांचं सान्निध्य, यांचा सहवास आणि त्यांच्या त्यांना साथ करण्याची संधी मला मिळाली.
रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.